आम्ही फरफॉर्म जोडी केलते सांग हा हो फर्स्ट शॉट यासो मध्ये हा नदी पाणी पत्ता राव बेटा आम्ही हर बात केले होते भलती कसा हे कसा केले जे फर फर गुजलन अरे फातम ना किकडा आहे तो कुठे अरे मेडी नट्या हो शॉट नाही दे हा बसे बांधना कुल्ले हा बाल कोतले तो सरते रे

बसर बाम ना कुंजे हाँ बस ना ऊपर हाँ ये काट तमान कर लगो ठीक है सवाई हाँ तो बाबा हर मेरे बाप का बाप बुलता मना काट तमाना सिरता मना कुंडा बाइक तोड़ लो यार तो बारे तो <सटास्था> ना हाँ कुंडा सो दक्षिण लो कुंडा ठीक है सवाई ठीक है सवाई जा जा बाइक तोड़ लो बाम बाशु कर लो ठीक है सवाई ठीक है सवाई ठीक है सवाई